करण शेंडे राहणार तडोगाव जिल्हा नंदुरबार या आरोपीने शिरपूर शहरातून काही गाड्या चोरून दिलेल्या आहेत अशी आमच्या गुन्हे शोधपथाच्या अंमलदारांना माहिती मिळाल्यानंतर त्याला आमच्या रुपयात ताब्यात घेतलं त्याच्याकडून शिरपूर शहर येथून चोरलेल्या दोन गाड्या एक चोपडा शहर पोलीस स्टेशन तिथून आणि एक सोनगिरी पोलीस स्टेशन अशा चार गाड्या आणि एक गाडी तळोदा पोलीस स्टेशन या ठिकाणाहून अशा पाच आणि प्लस आणखी एक गाडी अशा सहा गाड्या टोटल त्याने काढून दिलेल्या आहेत सदरचा तपास गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार ललित पवार करतात ललित पाटील करतात सदर सदर आरोपीकडून आणखी काही गाड्या निघण्याची आणि इतर देखील गुन्हे उगड दिस येण्याची शक्यता आहे